स्त्रियांचे तेहत्ती शुभ आणि अशुभ लक्षणे एक ज्या महिलांच्या पायाची नस दिसते अशा स्त्रिया शुभ मानल्या जातात आणि कुटुंबासाठी शुभ असतात ज्या महिलांच्या ओटांच्या वरच्या भागावर भरपूर केस असतात आणि त्या खूप उंच असतात अशा महिला आपल्या पतीसाठी अशुभ सिद्ध होतात तीन ज्या स्त्रीची जीभ लाल असते आणि जिची जीभ मव असते अशा स्त्रीला तिच्या जीवनातील प्रत्येक सुख प्राप्त होते चार ज्या स्त्रीचे कपाळ लांब असते अशी स्त्री तिच्या दिरासाठी अशुभ असते पाच ज्या स्त्रीचे पोट गोल घागरीसारखं असते ती आपले संपूर्ण आयुष्य गरिबीत आणि दारिद्र्यात घालवते सहा ज्या महिलांच्या टाचांवर लांबलचक रेषा असते त्या चोरी करण्यात माहिर असतात सात ज्या महिलांची कंबर भरलेली असते अशा महिला स्वतःची मनमानी करतात आणि इतर कोणाचीही पर्वा करत नाहीत आठ ज्या स्त्रीच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असते अशा महिलांना सर्व सुख प्राप्त होते नऊ ज्या स्त्रीचे डोळे पिवळे आणि थोडे घाबरलेले असतात त्यांचा स्वभाव खूप वाईट असतो आणि त्या स्त्रीसाठी अशुभ मानले जाते दहा ज्या महिलांच्या कानात केस असतात आणि त्यांचा आकार सारखाच असेल तर अशी महिला घरात संकटाचे कारण बनते अकरा ज्या मुलींचे बोटे लांब आणि सुंदर असतात अशा महिला आपल्या पतीसाठी भाग्यवान ठरतात बारा ज्या स्त्रीची टाच रुंद असते ती खूप राईट स्वभावाची असते तेरा धनु मीन आणि ऋषभराशीत जन्मलेल्या स्त्री खूप भाग्यवान असतात त्यांना खूप कमी प्रयत्नात खूप यश मिळते त्या खूप भाग्यवान असतात आणि त्यांना खूप कमी प्रयत्नात खूप यश मिळते चौदा ज्या महिलांच्या पायाचा मागचा भाग खूप जाड आणि उचलण्यास प्रवण असतो आणि त्या भागातील शिरा फुगलेली असते अशा स्त्रियांना घरासाठी शुभ मानले जात नाही पंधरा ज्या महिलांची अनामिका लहान असते अशा महिला भांडखोर असतात अशा महिला प्रत्येक बाबतीत भांडतात सोळा स्त्रीच्या कपाळाच्या उजव्या बाजूला तिळ असेल तर अशा स्त्रीचे जीवन शुभ मानले जाते सतरा ज्या महिलांच्या एका बोटापासून टाचेपर्यंत लांब रेषा असते आणि त्यांना त्यांच्या पतीकडून चांगले सुख मिळते त्यांच्यासाठी हे शुभ मानले जाते अठरा ज्या स्त्रीच्या टाचांवर तीन रेषा असतात तिचे आयुष्य दीर्घ असते म्हणजेच त्यांचे जीवन दीर्घायू असते एकोणावीस ज्या महिलाच्या गळ्यावर तिळ असतो त्यांना शुभ मानले जाते आणि त्या महिला उच्च पदापर्यंत पोहोचण्याची शक्यता जास्त असते वीस ज्या स्त्रीचे हात वृक्ष खडबडीत वरखाली आणि लहान मोठे असतात अशा स्त्रीला अशुभ मानले जाते आणि तिला जीवनात दुःख भोगावे लागते एकवीस ज्या महिलांचे पाय लांब असतात आणि ज्या घरात अशा मुलीचे लग्न होते त्या दोन्ही घरात पैशाची कमतरता नसते म्हणजेच अशा मुलींना लक्ष्मी मानले जाते बावीस ज्या स्त्रीच्या टाचांवर तीनरेषा असतात ती धार्मिक स्वरूपाची असते आणि ती, ती शुभ मानली जाते तेवीस ज्या महिलांचे डोळे मोठे असतात अशा स्त्रीला ती ज्या घरात जाते तेथे ते धनाची कमतरता नसते चोवीस ज्या स्त्रियांचे पायाचे बोट कनिष्का जमिनीला स्पर्श करत नाहीत त्या स्त्रीचे बरेच पती असतात पंचवीस ज्या स्त्रीची पाठ भरलेली असेल तर अशी स्त्री विधवा होण्याची शक्यता असते सव्वीस ज्या महिलांच्या टाचांना भेगा असतात त्या भाग्यवान मानल्या जातात आणि त्या संकुचित विचारसरणीची असतात सत्तावीस ज्या स्त्रीची मान जाड असेल तर तिला वैद्यत्याचे कष्ट सहन करावे लागतात अठ्ठावीस ज्या स्त्रीच्या कपाळावर डाव्या बाजूला तिळ असेल तर तिचे वैवाहिक जीवन खराब होते आणि तिचे जीवन सुखी नसते एकोणतीस ज्या स्त्रीच्या गालावर तिळ असतो त्यांच्यात प्रेमाची भावना जास्त असते तीस ज्या महिलांचे हात लांब असतात अशा महिलांना ती ज्या घरात जाते त्या घरात नेहमी आनंदी वातावरण राहते एकतीस ज्या स्त्रीची नाभी घुमावदार असते ती शुभ मानली जाते आणि अशा महिला आपल्या पतीप्रती विश्वास वाचतात बत्तीस ज्या महिलेची मान वाकडी असेल तर अशा महिलांना आयुष्यात मोलमजुरीचे काम मिळते तेहतीस जी स्त्री चालताना पावलांनी धूळ उडवत चालत असेल तर ती स्त्री कुटुंबाच्या विनाशाचे कारण ठरू शकते या व्हिडिओत दिलेल्या माहितीच्या सत्यतेबाबत आमचं यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही ही माहिती कितपत सत्य आहे याचा दावा केला जात नाही ही माहिती केवळ माहितीच्या उद्देशाने सादर केलेली आहे कृपया त्याचा काही गैरसमज करून घेऊ नका व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजेच पुढे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील धन्यवाद